त्यांच्या प्रतिमेचं पूजन आजचे प्रमुख पाहुणे अमृत नाना राऊत यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
बंद झालं, बंद. बघा.
सगळे फोटो देऊ द्या सर, एक फोटो घ्या.
जरा थोडं
बातमीसाठी फोटो घ्या एक. हा, थोडं इकडे सरका. परवाच आपण या ठिकाणी संभाजी जयंती झालेली आहे. संभाजी जयंती आणि महात्मा बसवेश्वर यांच्या निमित्त, त्यांच्या जयंतीच्या निमित्त ओन्ली बहुउद्देशीय संस्थेने रक्तदान शिबिर राबवलं होतं. वर्षात 15 ते 20 चांगले कार्यक्रम राबवणारी संस्था आहे. आज बाकीच्या कार्यक्रमाला, आज सगळ्या सामाजिक संस्था ज्या आहेत ते प्रत्येक कार्यक्रमाला स्वतःचा कार्यक्रम राबवायचा म्हणल्यानंतर खर्च येतो. ती खर्च थोडा बाजूला ठेवून त्यांनी 2 महिन्याखाली मला शब्द दिला राहुल शेटनी की मामा, इथं आपल्याला काय कमी पडतंय? म्हणलं कडब्याची गरज लावायची, आपल्याला वर्षभर कडबा लागतो. त्यामुळे त्यांनी बाकीच्या कार्यक्रमाला थोडा खर्चाला फाटा देऊन त्यांच्या या ओन्ली समाज बहुउद्देशीय संस्थेच्या सर्व सदस्यांनी जीवापाड प्रयत्न करून त्यांच्या स्वतःचं कॉन्ट्रीब्युशन देऊन महिलांनी आणि त्यांनी आज 1,01,000 रुपयाचा कडबा या ठिकाणी आम्ही आज सकाळी घेतला. ती स्वतः होते या ठिकाणी. अतिशय आनंदाची बाब आहे की एवढं मोठं दान आज आपल्याला 3 वर्षात गोशाळेला कुणीही दिलं नाही. एवढं मोठ्या मनानं आज ओन्ली बहुउद्देशीय संस्थेनं आपल्याला या ठिकाणी कडब्यातनं दान दिलं. त्याबद्दल मी त्या संस्थेचं जाणीव गोशाळेच्या वतीनं खूप खूप आभार मानतो आणि यापुढेही त्यांनी आमच्या जाणीव गोशाळेकडे अशाच पद्धतीनं लक्ष द्यावं आणि अशीच आमच्या गोशाळेची भरभराटी हो हीच आज संभाजी जयंती निमित्त मी प्रार्थना करतो आणि त्यांचा खूप खूप आभार मानतो. जय हिंद, जय शिवराय.
कोण बोलणार? बोला तुम्ही. या या इकडे या.
भैया, तुम्ही दोघे.
सर, या तुम्ही.
सर, बोला.
उपस्थित सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं ओनली बहुउद्देशीय समाजसेवा संस्था बार्शी यांच्या वतीनं जाणीव फाउंडेशन संचलित गोशाळेस 1,00,001 रुपयाचा निधी कडबा म्हणजे सुक्या चाऱ्यासाठी या ठिकाणी आपण देत आहोत. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय अमृत राऊत, त्याचबरोबर जाणीव फाउंडेशनचे सगळे पदाधिकारी, ओनली समाजसेवा बहुउद्देश संस्थेचे सर्व पदाधिकारी, बहुउद्देशीय समाजसेवा संस्था स्थापनेपासून बार्शी परिसरामध्ये अनेक वेगवेगळे उपक्रम राबवत आहे. अगदी या वर्षीचा जर थोडासा आपण विचार केला, अगदी 1 जानेवारीपासून जर विचार केला तर यामध्ये पहिला उपक्रम झाला शिवजयंतीच्या निमित्तानं महाराष्ट्र माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये इयत्ता 10वीमध्ये शिकणाऱ्या 5 मुलींना संस्थेच्या वतीनं सायकल देण्यात आले, म्हणजे सायकल बँक सुरू करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर लगेच 14 एप्रिलला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ बार्शी संचलित संत तुकाराम माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पानगाव या ठिकाणी असणाऱ्या ग्रंथालयास एकूण 70 पुस्तकं संस्थेच्या वतीनं भेट देण्यात आलेली आहेत. त्याच्यानंतर दिनांक 26 एप्रिलला जी यात्रा होते सोनारीची, त्या यात्रेतील भाविकांसाठी एकूण 400 मोफत जारच्या पाण्याचं वाटप करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर अगदी काल परवा धर्मवीर संभाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं व महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीच्या निमित्तानं मी तर म्हणेल की बार्शी परिसरामध्ये अगदी विक्रमी अशी 151 रक्त बाटल्यांचं संकलन करण्यात आलं आणि सर्व बार्शीकरांनी त्यासाठी पण उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. असे सातत्यपूर्ण वेगवेगळे उपक्रम संस्थेच्या माध्यमातून होत आहेत. त्याचबरोबर आता हा उपक्रम झाल्यानंतर जूनच्या पहिल्याच आठवड्यामध्ये संस्थेच्या वतीनं जे गरजू आणि हुशार विद्यार्थी आहेत इयत्ता 10वीमध्ये शिकणाऱ्या अशा मुलांसाठी मोफत पाठ्यपुस्तकं आणि शालेय साहित्याचं वाटप करण्यात येणार आहे. मी या ठिकाणी जाणीव फाउंडेशनच्या पण कार्याचं कौतुक करतो की या गोशाळेच्या माध्यमातून वेगवेगळ्या जनावरांचं चांगल्या पद्धतीनं ते संगोपन केलं जात आहे. त्याचबरोबर या संस्थेच्या माध्यमातून सुद्धा समाजाच्या दृष्टीने वेगवेगळे उपक्रम राबवले जात आहेत. तर आज या ठिकाणी आमच्या संस्थेच्या वतीनं जो काय 1,01,000 रुपयाचा निधी कडब्यासाठी दिलेला आहे त्याचा गोशाळेनं स्वीकार केला, त्याबद्दल संस्थेच्या वतीनं मी हार्दिक आभार मानतो. धन्यवाद.
बर, या या मॅडम, मॅडम.
मॅडम, बोला कोणतरी.
बोला कोणतरी.
मॅडम, बोला.
या
या या इकडे या.
या.
बोला. एक जण त्यांचा
नमस्कार. आज ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय संस्थेकडून जाणीव फाउंडेशनला 1,01,000चा सुका चारा देण्यात येत आहे. तर आम्ही म्हणजे आमची संस्था ही वर्षभर वेगवेगळे विविध असे प्रोग्राम घेत असते. मानव संलग्नित असते. परंतु आम्ही असं बघितलं त्याच्यामध्ये की फक्त दोन वर्ष सातत्याने गोशाळेला देणगी स्वरूपात अशी मदत आहे. पण एकमेकाला बोलू शकतो आणि मदत मागू शकतो. तर जे गोशाळा केली आणि ते पुण्य वाढले.
यांचं जाणीव फाउंडेशन व जाणीव गोशाळा यांच्या वतीने मी सुरुवातीला हार्दिक स्वागत करतो. प्रास्ताविकामध्ये ऊन खूप झालेलं आहे. ओनली बहुउद्देशीय समाज संस्थेचे जे कार्य आहे, ते कार्याचा जो लेखाजोखा आहे तो माझ्या माहितीप्रमाणे मी कवितेच्या माध्यमातून सादर करणार आहे. काही चूक झाली असले तर ओनली बहुउद्देशीय समाज संस्थेचे सर्व पदाधिकारी, आदरणीय रेखाताई असतील, वाणी मॅडम असतील, राहुजी वाणी असतील, सोनवणे सर असतील, या सर्वांनी मला माफ करून, कारण मी पहाटे 4 वाजता आता नाशिकहून आलो. गाडी 4ला थांबली होती. मामांचा फोन आला, उद्याच्या कार्यक्रमात सर यावंच लागतंय. म्हणलं आता 20 मिनिटं वेळ आहे, काय करायचंय? तोपर्यंत कविता लिहून काढली.
तर पुन्हा एकदा सर्वांचे मी मनापासून आभार मानतो की प्रत्येक क्षेत्रात कार्य करणार, मग ते अनाथांचं आधार देणं असो, सायकल बँक असो, पुस्तकं असो, नुकताच आमच्या हायस्कूलमध्ये सर्वांचा कार्यक्रम असो, राहुलजी खरोखर तुमच्या मनापासून आभार मानतो की आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्य करत अतिशय कमी वेळामध्ये एक नावाजलेली संस्था म्हणून अग्रगण्य नाव घ्यायला मला खूप अभिमान वाटतोय. आणि खरोखरच पुन्हा एकदा आपलं मी शब्दरूपामध्ये माझी कविता सादर करतोय. आता ओनली बहुउद्देशीय समाजसेवा संस्था काय म्हणते? क्षण असतो क्षणभंगूर, क्षण असतो क्षणभंगूर, त्या सुंदर करावे. क्षण असतो क्षणभंगूर, त्या सुंदर करावे. माझा उद्देश आहे गोरगरिबाचे जाणणारे, माझा उद्देश आहे गोरगरीब जाणणारे. मग असो निराधार त्यास देवा आधार, मग असो निराधार त्यास देवा आधार. रक्तदान भरून वाचावेत अनेकांचे प्राण, रक्तदान भरून वाचावेत अनेकांचे प्राण. आलो आहोत जन्मास, आलो आहोत जन्मास, थोडी ज्ञानात भर घालूया. अनेक शाळांना पुस्तके सर्वंत यांच्या माध्यमातून उद्याचा सुजाण नागरिक घडवूया, उद्याचा सुजाण नागरिक घडवूया. निराधारांची मी काठी, निराधाराची मी काठी दाखवते, मार्ग पुरवते. सेवा त्यासाठी माणूस म्हणून जगावे, जाणीव असावी त्या ऋणाची, धरती मातेचे उपकार जाणावे, धरती मातेचे उपकार जाणावे. शेवटी शेवटच्या तीन कडव्यामध्ये आदरणीय राहुलजी आणि त्यांची टीम म्हणते, मुक्या जनावरास चारा पाणी, मुक्या जनावरास चारा पाणी, गोमाते त्या रूपात पूजावे. राहुलजींचा सर्वच असतो मदतीचा हात, राहुलजी व त्यांच्या टीमचा सर्वत्र असतो मदतीचा हात. त्यातच आपण देऊही त्यांना साथ, त्यातच आपण देऊही त्यांना साथ. जाणीव सततच आहे, जाणीव फाउंडेशन अर्थात जाणीव सततच आहे त्यांची ऋणी. दया, हाक, साथ, भागवा, भूक, तृष्णा, वारकरी दिंडीची टाळ, वारकरी दिंडीची टाळ मृदुंग नाद करतील भक्तीची. आणि शेवटी जाता जाता एवढं दोनच वाक्य म्हणतात, माझे नाव आहे ओनली बहुउद्देशीय संस्था, माझे नाव आहे ओनली बहुउद्देशीय संस्था, म्हणून मी सतत राहीन उंच भरारी आणि ठेवीन जाण समाजाची, ठेवीन जाण निसर्गाची, ठेवीन जाण मी निराधाराची. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोला ना.
बोला, आभार मानतो.
उभा राहू दे, उभा.
बोला बोला.
एक मिनिट.
नाही ना, राहू दे, बोला.
सत्कार राहील ना.
सर्वप्रथम आजच्या आपल्या या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले माऊली समूहाचे आमचे मार्गदर्शक, नेहमी आम्हाला मदत करणारे अमृतनाना राऊत यांचा सत्कार आमच्या जाणीव फाउंडेशनचे अध्यक्ष तुळशीदास काका मस्के यांनी त्यांचा सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
यानंतर ओन्ली बहुउद्देशीय संस्थेचे महिला पदाधिकारी यांचाही सत्कार राजू नवल यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
नाही, या या तुम्ही या.
या सगळ्याच या.
सगळ्या
या.
या सगळ्या एकदा उरकतंय.
या
तर एक फोटो घ्या महिलांचा.
फोटो घ्या इकडे आता.
फोटो घ्या.
थोडं माग सर, फोटो घेतला पाहिजे आपल्याला.
यानंतर ओन्ली बहुउद्देशीय संस्थेचे सर्व सदस्य या ठिकाणी यावे. त्यांचा आणि परिवाराकडून संतोष पवार यांनी सत्कार करावा अशी त्यांना विनंती करतो.
जागेवर थांबू द्या, जागेवर थांबू द्या. इकडे इकडे उभं राहा. एक दोघ जण थांबायचं. त्या जागेवर थांबा, फक्त एक दोघं पुढे. बोला की. हॅलो हॅलो.
नाना बोलणार आहेत ना नाना.
आज छत्रपती संभाजी महाराज जयंतीचे औचित्य साधून आपण शहरात सगळ्यात जास्त गोशाळेमध्ये जाणीव फाउंडेशनचं काम सध्या जोरदार चालू आहे आणि आम्ही लग्नाला जात असताना माझी भेट झाली. बाई ते मामांना विचारलं मी काय कमी पडेल किंवा काय लागेल आपल्याला, तर मामाने सांगितलं की मला आपल्या गोशाळेला चारा लागणार आहे, चाऱ्याची खरोखर ऊन जास्त आहे. तर मी त्यांना सांगितलं होतं फुल ना फुलाची पाकळी पण मामा नक्की करू. आमच्या ग्रुपमध्ये आणि माझ्या मागे जो माझा मित्र परिवार आहे आणि समाजसेवा संस्थेचे सदस्य आहेत, त्या सर्वांनी एकत्र येऊन ठरवलं की आपण 1,01,000 रुपयाचा चारा आज द्यायचा आहे आणि त्यांच्यामुळेच हा उपक्रम यशस्वी होत आहे. फक्त मी निमित्त आहे, माझ्या मागचे हात जे आहेत सर्व हेच करतायत, फक्त मी निमित्त आहे. आणि सगळ्यात महत्वाचं मामा मामाची आणि आपले मस्के सर, मस्के या टीमचं खूप अभिनंदन करावं, खूप आहे एवढे बोलतो. आणि येणारा आमचा उपक्रम मध्ये आता सांगितल्याप्रमाणे शैक्षणिकमध्ये आहे, दहावीची जी गरज मुलं आहेत त्या मुलांना आम्ही नवीन पाठ्यपुस्तक आणि वह्या देत आहोत 7 जूनच्या आसपास. धन्यवाद.
त्यानंतर नाना बोला.
हा बोला.
आज या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं जाणीव गोशाळेला 1,01,000चा सुका चारा या ठिकाणी देण्यात येतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले जाणीव फाउंडेशन अध्यक्ष सर्व सहकारी, ओन्ली समाजसेवेचे अध्यक्ष सर्व सहकारी आणि उपस्थित महिला पत्रकार सहकारी. आज खरं म्हणजे तसं बघायला गेलं तर या कार्यक्रमाचा पाहुणा म्हणजे असलो तर मी ओन्ली समाज संस्थेचा मी जाणीव फाउंडेशन आणि आज ओन्ली समाजसेवा संस्थेबद्दल बोलायला बरोबर आहे. अगोदरचे वाक्य सगळ्यांनी सांगितलेलंच आहे, परंतु आजचा हा जो कार्यक्रम आहे की अतिशय असा कार्यक्रम केलेला आहे. आणि संस्था स्थापन झाल्यापासून जो कार्यक्रम आहे, संस्थेला पाहतोय की गोर गरीब दीन दलित सगळ्यांना ही संस्था करते, पण आज आपल्या मुकादमासाठी उन्हाची तीव्रता लक्ष देऊन आज हा नानांनी आणि त्यांच्या सहकार्याने कार्यक्रम केला, त्याबद्दल मी अतिशय वतीनं त्यांचा आभार मानतो. आणि जाणीव फाउंडेशनच्या बद्दल बोलायचं झालं तर म्हणजे ही सामाजिक जबाबदारी आहे, तर म्हणजे ते संस्थेनं अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पाडले. आणि तर सामाजिक संस्था आणि तुमच्या सामाजिक संस्थेत वेगवेगळ्या वर्ग ही सामाजिक संस्था गोशाळेचं संगोपन करते. एक समाजाची जाणीव ठेवून मागे या कार्यक्रम बोललेला की समाजाची जाणीव ठेवून तुम्ही जाणीव फाउंडेशनचे काम अतिशय स्तुत्य आहे. तुमचंही सगळ्या मंडळाचं आणि सहकार्याचं आभार मानतो आणि मला बोलल्याबद्दल धन्यवाद.
आभार मानतो.
नमस्कार, जय शिवराय, जय गोमाता. आज आपण जाणीव गोशाळा या ठिकाणी छत्रपती धर्मवीर स्वराज्य रक्षक संभाजी महाराज यांच्या जयंतीचं निमित्त आणि त्या निमित्तानं मागील 3 वर्षापासून ओनली बहुउद्देशीय समाजसेवी संस्था यांच्या वतीनं या ठिकाणी मोठ्या स्वरूपात मदत केली जाते. पहिल्या वर्षी दिला, दुसऱ्या वर्षी हिरवा चारा दिला आणि आज मोठ्या प्रमाणात मोठ्या स्वरूपात जी मदत केली आहे त्याचं बहुमूल्य आम्ही ऋण कधीच विसरू शकणार नाही. 1,01,000 रुपयाचा सुका चारा आज जाणीव गोशाळेतील जनावरांसाठी साधारण 6 महिने हा चारा आम्ही याला पुरवू शकतो. तर हे मोठं काम ओनली बहुउद्देशीय समाजसेवी संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी घडलेलं आहे. तर या ठिकाणी राहुल जीवानी सर असतील आणि त्यांची सर्व टीम ही अशी सोन्यासारखी लोक जन्माला सुद्धा भाग्यच लागतात आणि त्यांच्या माध्यमातून प्रत्येकाला गोमातेचा आशीर्वाद लाभावा आणि त्यांनी या ताई आहेत या सर्व भगिनींच्या माध्यमातून प्रत्येकाने या ठिकाणी फुलाची पाकळी संस्थेकडे सुपूर्द केली आणि त्यातून हे महान कार्य घडलेलं आहे. आणि त्या कार्यासाठी कायमच प्रेरणा देणारे आणि सर्वांच्या पाठीमागे असणारे अमृतनाना राऊत आज अध्यक्ष म्हणून लाभले. त्यांचे या ठिकाणी मी संस्थेच्या वतीने स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो. आमच्या संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. सर्वांच्या मुळेच हे कार्य घडत आहे. खरं तर निमित्त मी असतो किंवा मामा असतात, पण करणारे हात अनेक आहेत. साधी संकल्पना सुचली आणि त्या संकल्पनेच्या माध्यमातून गोशाळेची स्थापना झाली. जय शिवराय प्रतिष्ठानचे विजय राऊत यांनी सुचवलं होतं की कसायाकडे जाणारी जनावरं हे आपण सांभाळली तर काय होईल. तर परवाच त्यांनी 16,500 रुपयाचा निधी जाणीव गोशाळेसाठी जमा करून असाच कार्यक्रम घेतला संभाजी महाराज जयंती निमित्त. त्यांचं देखील या ठिकाणी खूप मोठं सहकार्य असतं. छत्रपती ग्रुप आहे, ओनली समाजसेवी संस्था आहे, बार्शीत एकमेव अशी संस्था आहे जाणीव फाउंडेशन, त्याला सर्व संस्था मदत करतात आणि सर्वांच्या सहकार्याने ही संस्था टिकली आहे आणि त्याचं कार्य दिवसेंदिवस या ठिकाणी भरत चाललेलं आहे. भगवंत चरणी मी एवढीच प्रार्थना करतो की आमची जाणीव फाउंडेशन चाललेले कार्य हे पूर्ण महाराष्ट्रभर पसरावं आणि या सर्व सोन्यासारख्या लोकांनी आयुष्यभर आमच्यासोबत राहावं आणि त्यामुळेच हे कार्य पुढे घडत राहणार आहे. मी सर्वांचं या ठिकाणी उपस्थित राहून आपण या ठिकाणी आलात, आपण सर्वांनी मदत केली, मनापासून धन्यवाद देतो. जाणीव परिवार आपलं शतशः ऋणी राहील एवढं बोलून मी माझे दोन शब्द व्यक्त संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय गुरु.
जाऊ ना.
एक मिनिट.
माफी असावी. या ठिकाणी ओन्ली समाजसेवी संस्थेचे आदरणीय दिवाणजी सर दिवंगत आपल्यात नाहीयेत, तर ज्या वेळेसपासून त्यांनी हे काम केलंय त्या कामात त्यांचं खूप मोठं योगदान आहे आणि त्यांची जी भावना होती गोमातेची ती खूप मोठी होती. तर त्यांना मी एक सर्वांना विनंती करतो, 2 मिनिटं दिवाणजी सरांना या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करायची. दोन आठवण झाली त्यांची.
दिवाणी.
ओम शांती. उभं राहा.
द्या त्यांच्या हातात. सगळं मागडले त्यांचा बोर्ड बी यावं बरं का. तुम्ही थोडं असता बोर्ड येऊ द्या.
थोडा बोर्ड
थोडं असता. अजून या इकडे आली.
नाही, ती आता बातमी सगळं हे मागचं दाखवा.
तुम्ही थोडं इकडे सर. सर काय इकडे इकडे या तुम्ही.
या की.